तर साताऱ्यातील वजराई धबधब्याजवळ भीषण अपघात झालाय. टेम्पो ट्रॅव्हलर दरीत कोसळली, पाच जण गंभीर जखमी झालेत. टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये चौदा ते पंधरा जण असल्याची माहिती आहे. धुक्यामुळे ड्रायव्हरला अंदाज न आल्यानं अपघात झाल्याची सध्याची माहिती आहे.
सातारा बामनोली रोडवरील असणाऱ्या वजराई धबधब्याजवळ एक भीषण अपघात घडलेला आहे. मी आता त्याच स्पॉटवरती आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात टेम्पो ट्रॅव्हलर ही दरीमध्ये कोसळलेली आहे. जवळपास चार ते पाच जणांना जखमी असल्याची माहिती आपल्याला मिळते. हे सर्वजण आता सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळते. भयंकर असा हा अपघात घडलेला आहे. आत्ताच माझ्यासोबत आत्ता जे या गाडीचे ड्रायव्हर आहेत ते आपले त्यांच्याशी बातचीत करूया आपण. काय सांगाल, कशा प्रकारे अपघात घडला?
गाडी रिवर्स, गाडी घाटात चढत नव्हते, पिकअप देत नसताना गाडी परत रिवर्स आले. रिवर्समध्ये गाडी दरीमध्ये कोसळली.
किती प्रवासी होते?
तेरा.
मग नक्की आता बाकीच्यांना कोण कोण जखमी, कोणाला लागले?
तिघांना लागले, बाकीचे आहेत सगळे व्यवस्थित.
तर एकंदरीत पाहायला गेलं तर तीन ते चार जण जखमी असल्याचं देखील आपल्याला समजतंय. त्याचबरोबर सातारा तालुका पोलीस देखील आता इथं दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. हा जो अपघात घडलेला आहे, कशा प्रकारे तुम्ही मदत कार्य सुरू आहे?
अपघात घडल्यानंतर जी माहिती आम्हाला प्राप्त झाली त्यानंतर आम्ही घटनास्थळी आलो. गाडीमधील जे चार जखमी होते जखमींना बाहेर काढलेलं आहे मदतीनं आणि त्यांना उपचाराकरता सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिले. इतर बाकीचे नऊ दहा प्रवासी आहेत त्यांना सुखरूप स दुसरं पर्यायी वाहन उपलब्ध करून त्यांना सातारला पाठवलेलं आहे आणि गाडी पण काढण्याची तजवीज ठेवलेली आहे. क्रेनच्या सहाय्याने वाहन बाहेर काढतो आपण आपण.
एकंदरीत पाहायला गेलं तर या धबधब्यापाशी येताना देखील योग्य ती नागरिकांनी, पर्यटकांनी काळजी घेण्याचं देखील स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामन ओंकारसह मी साई सावंत, Pudhari News, Satara.